संविधान दिनानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटतर्फे कार्यक्रमाचे आयोजन. आज दिनांक 26 नोव्हेंबर राष्ट्रीय संविधान दिवस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने शहरात उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमात शहर युवक अध्यक्ष रोहन शेलार, अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष अथर खान, उपाध्यक्ष समीर पठाण, सेवादल जिल्हा अध्यक्ष रवी घनवटे, अल्पसंख्याक शहर अध्यक्ष अल्तमश जरीवाला, सागर चाबुकस्वार, सामाजिक न्याय विभागाचे सचिन नवगिरे, सुशील कदम, संदीप गायकवाड, विजय मिसाळ तसेच शहर अध्यक्ष RPI Ambedkar यांसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमात अल्पसंख्याक जिल्हा अध्यक्ष अथर खान यांनी भारतीय संविधानाचा इतिहास, रचना आणि महत्त्व याबाबत सविस्तर माहिती दिली. त्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कार्याची आठवण करून देत संविधान हे सर्व भारतीयांसाठी समान हक्क, स्वातंत्र्य आणि न्याय यांचे भक्कम शस्त्र असल्याचे सांगितले. यावेळी शहर युवक अध्यक्ष रोहन शेलार यांनी मनोगत व्यक्त करताना म्हटले की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्व जाती धर्मातील लोकांना जगण्याचे, विचार करण्याचे आणि प्रगतीचं स्वातंत्र्य संविधानाच्या माध्यमातून दिले. हे संविधान प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाची बाब आहे. सामाजिक न्याय विभागाचे सचिन नवगिरे यांनीही आपले विचार व्यक्त करून संविधानाची अंमलबजावणी आणि त्याचे रक्षण करणे ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी असल्याचे नमूद केले. न्यूज रिपोर्ट झहीर सय्यद, संपादक, ALAMGIR NEWS LIVE 24.
संविधान दिवस आहे, याला राष्ट्रीय कायदा दिवसही संबोधला जातोय. माननीय बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलेलं आहे त्याला 26 जानेवारी 1949 रोजी संविधानाला राज्य घटनेने स्वीकारलं होतं आणि 26 जानेवारी 1950ला हा संपूर्ण भारतात लागू झाला होता. या संविधानाचं महत्त्व असं आहे, आज आम्ही जे जगजीवन जगत आहोत या संविधानाचं फार महत्त्वाचं महत्त्व आहे. कारण या संविधानामध्ये जे एक दुसऱ्याचे अधिकार काय आहे, प्रत्येक भारतीयांचे अधिकार काय आहे, त्याच्यात सर्व नमूद केलेलं आहे. भारताची एकात्मता, राष्ट्रीय एकात्मता या सर्व नमूद केलेलं आहे. जर या संविधानानुसार आपला भारत देश चालला, सध्याला चालत आहे, परंतु काही ठिकाणी अडथळे निर्माण होत आहे. जर भारत देश पूर्ण संविधानावर चालला तर जगात एक नंबर राहिल्याशिवाय राहणार नाही. आणि आज आम्ही या संविधाना दिवशी अशी अपेक्षा व्यक्त करतो की आपला भारत देश नक्कीच पूर्ण जगावर राज्य करेल. या दिवसाची हार्दिक शुभेच्छा.
आज 26 नोव्हेंबर संविधान दिन हा आपण आज या ठिकाणी साजरा करण्यासाठी आलेलो आहे.
आज आपल्या भारत देशाला 26 नोव्हेंबर 1949 रोजी संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला आहे. आज त्यांच्यामुळे सर्व जाती धर्माच्या लोकांना एक मोकळा श्वास घेता येतो आणि आपल्या एकदम मोकळे फ्रीडम या संविधानामुळे आज आपल्याला मिळालेलं आहे. म्हणून आज आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्प अर्पण त्या पुतळा आज आम्ही अभिवादन केलेलं आहे आणि संविधान दिवस आज आम्ही साजरा
आज दिनांक 26 नोव्हेंबर रोजी भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला संविधान देऊन जो सामान्य सामान्य नागरिकांना मोकळा श्वास घेण्याचा जो त्यांनी हे केलेला आहे, कायदा जो तयार केला आहे, त्या निमित्त मी सर्वप्रथम सर्व नागरिकांना शुभेच्छा देतो संविधान दिनाच्या. आणि हे जे संविधान दिन जे साजरी करतोय, ते साजरी करताना शरदचंद्र पवार गट, राष्ट्रवादी काँग्रेस यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करण्यात आला, अभिवादन केलं. या निमित्तानं मी सर्वांना शुभेच्छा देतो. जय हिंद.